नमस्कार मित्रांनो, Bagemedia1मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी विद्यापीठामार्फत घेण्यात येत असलेल्या परीक्षेबाबत महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील. शिवाजी विद्यापीठाच्या वतीने हिवाळी सत्रातील विविध अभ्यासक्रमांच्या परीक्षांना मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. एकूण एकशे एकोणनव्वद केंद्रावर दोनशे एकतीस विषयाच्या परीक्षा संपन्न झाल्या आणि या परीक्षेला शहाऐंशी हजार सहाशे एक्क्याण्णव विद्यार्थी उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठाच्या वतीने हिवाळी सत्र दोन हजार चोवीस मधील परीक्षेला यापूर्वी प्रारंभ झाला आहे. मंगळवारपासून B A, B Com, B S C, B B A, B C A, B Voc, B B Tech अभ्यासक्रमांच्या परीक्षा मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरपासून सुरू झाल्या आहेत. परीक्षेमधील गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथके कार्यरत करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना महाविद्यालयांना सहाय्य करण्यासाठी विद्यापीठ यंत्रणा कार्यरत असल्याची माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव यांनी प्रसिद्ध केली आहे.